तर मित्रांनो, आता हंडी पहिला मान भेटले, पहिला मान. चिठ्ठीमध्ये आमचं नाव निघले तर मोठी ट्रॉफी भेटेल आम्हाला ही. या बघा, या बघा, या बघा, ये कडक कडक कडक. गावदेवी माते की जय, बजरंग बली की जय, श्रीराम.
प्रॉब्लेम झालाय. मी नक्की सांगतो, शंभर टक्के अच्छा आजचा आठचं स्वप्न आहे आपलं, आठचं स्वप्न तर यावर्षी शंभर टक्के पूर्ण करणार, म्हणजे शंभर टक्के पूर्ण करणार. तुम्ही शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करा बस.
हा, चला लागले, चला लागले. अरा उभा आता झाले वीस सेकंद थांबायचे वसारवाले. गावदेवी मातेचं नाव.
रल तरी रल तो तरी रल, बाहेर फेकला, बाहेर फेकला.
आणि इथे बघा ती चिमणी बघा कशी, क्या बात आहे, क्या बात आहे, काय स्टाईल आहे. आणि चक्री अनोखा गोविंदा तुम्ही पाहतायत. एक दोन.
आएगा तू, आएगा क्या?
हम आ जाएंगे.
ठीक है, चल देखते हैं.
अरे बॉडी बिल्डर है ऐसा थोड़ा.
बॉडी बिल्डर है क्या भाई? यार तगड़ा है ना भाई. चार एक के उठाएगा क्या फिर?
हाँ, चार को अकेला लेके जाएगा.
चार को अकेला क्या?
ऊपर.
आता आमचा गोविंदा फुल खुश आहे, बघू शकता तुम्ही गाईस. कदा कडक उभा राहशील ना आज? पक्की मजा कर. हा, कसा उभा राहशील?
भावा, माझ्या फॉलो भावाला फॉलो करा, सबस्क्राईब करा, इंस्टाला फॉलो करा ना, यूट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा ना पैसे मारा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता कपडे वगैरे घातलेत आणि आता आम्ही निघालो आहे चोर हंडीला जायच्यासाठी. तर तिकडे मस्त कसे थर लावू कसे नाही ते बघा मस्त पुढे ब्लॉगमध्ये. मस्त तिकडे पोरं पण जमलेत, आपण पण जाऊ ग्राउंडमध्ये. मग तिथून सगळी निघतील गाड्या घेऊन आपल्या चोर हंडीला. तर चला, तर आता आम्ही ग्राउंडमध्ये आलो. हे बघा, ही पोरं पण जमलेत थोडीशी आणि आता आम्ही निघू. थोडीशी पोरं पण आले.
ना आज आम्ही चाललो आहोत चोर हंडीला. तर पोरांचा कॉन्फिडन्स जरा लो. तर जेल्या बा कशी पोरा सरसर सरसर चढताना उभी राहतात. तर अजून पोरा जमता ना, आपली सुरुवात झाली आता. आता पोरा आली का निघू आपण.
हे आमचे अनिकेत बंधू झोपाले, फुल झोपण आहेत भाई. तिथे गेले एकदम कडक उभं राहतील. चला बघा नंतर.
भाई ये देख, ऐसे ड्रेसिंग मिलेगा.
आएगा क्या भाई तू हंडी में हमारे?
ब्लॉग है का? ब्लॉगर है हमारे गांव का Dipesh Vayle.
अरे भाई, कभी तो हम लोग आए नहीं, फिर भी आ जाएंगे, ऐसा कौन सा दिक्कत.
आएगा क्या पर हंडी के दिन आएगा क्या?
हाँ, आओगे, बिल्कुल आएंगे.
ये देख
तू आएगा क्या भाई?
हाँ,
क्या किधर डैमेज है तू?
डैमेज भाई तेरे, देखो क्या हुआ है वो बता ना.
किधर डैमेज है? किधर डैमेज है क्या?
जान दे, कुछ नहीं आई इतना ये बता ना.
चलो ठीक, बिल हम आ जाएंगे.
आएगा तू, आएगा क्या? ठीक है, चल देखते हैं.
अरे बॉडी बिल्डर है, ऐसा थोड़ा.
बॉडी बिल्डर है क्या भाई? यार तगड़ा है ना भाई. चार एक के उठाएगा क्या फिर?
हाँ, चार को अकेला लेके जाएगा.
चार को अकेला क्या?
ऊपर.
सोलह तारीख को ऐसा ड्रेसिंग मिलने वाला है.
चलो ठीक,
नहीं सच्ची में बता रहा हूँ, आठ आठ तार लगाने वाले आठ
ये नंबर घेऊन ठेव.
चलो चलो ठीक.
इधर मलंगा.
तर मित्रांनो आता आपण चाललोय आणि आपण आधी आपल्या गावदेवी आईचे दर्शन घेतलं आणि मग आता नारळ फोडू न मग निघू. चला तर मित्रांनो आता आपण हनुमंत मंदिरात आलो, इथं पण दर्शन घेऊ, नारळ फोडू आणि मग निघू. चला गोविंदा आमचे खुश आहेत आज. कसं बाय चढशील ना? यो भाई यो बघ कसला खुश आहे, एकदम कडक मध्ये खुश आहेत. यो त्यांचा बारीक गोविंदा. तर चला चला बसा गाडीवर, चला निघू आपण. चला चल चल चल, गाडी काढ आपली गाडी काढ. चला चला मित्रांनो सगळी पोरं निघलेत, आपण पण निघू. जल्लोष मध्ये आहेत पोरं फुल. तर चला चलो आता सगळी पोरं निघले ती बघा कडक मध्ये. चला चला चला, त्या फुल गाड्या कडक मध्ये निघल्या त्या बघा, कडक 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 या. तर चला मित्रांनो आपण पण निघू. चला टाटा बाय बाय. चला ये बघा ये आ. चला निघूया आपण पण मस्त कडक मध्ये. तर मित्रांनो आता आपण पण निघलोय, सगळी गेली पुढं, आपण पण निघलो. अर्धी पोरं पुढे आहेत, अर्धी पोरं पाठी आहेत, आपण पण निघलो. हे आमचं दोन शूटर आहेत. या बघा यो सीडी, यो सीडींचा आणि यो बाराव्यांचा व्यक्ती आहे का यो भाई, यांच्या यांच्या मजबूतीवर आम्ही वरती चढतो. तर चला आज बघा मित्रांनो कसे आम्ही थर लावतो आणि कसं तिथं कॉम्पिटिशन असतं ते बघा नंतर. चला मस्त कडक सात
हात कर, हात कर, हात हात कर ना तुझ्या.
हात करा या कडक सात. गिरीश काय बोलणार तू? धन्याडॉन धन्याडॉन कडक सात कडक सात. मित्रांनो आता आम्ही पोहोचलो तर चणा घाललो हे बघा.
जर कोणी थर लावले तर ते काढील तर ते जाणार नाहीत या गोष्टीची आपण काळजी घ्यायची.
आणि हे बघ तो बाई बघा असा नाचतो कडक मध्ये.
चला महिला गोविंदा पथक आपण रेडी असाल तर लगेच आपण या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. बोल बजरंग.
भली की जय.
चला प्रयत्न या ठिकाणी चालू करायचे. सगळ्याच गोविंदा पथकाला विनंती आहे, आपण आल्याची नोंद या ठिकाणी करायची.
आणि इथे बघा ती चिमणी बघा कशी, क्या बात आहे, क्या बात आहे, काय स्टाईल आहे. आणि चक्री अनोखा गोविंदा तुम्ही पाहतायत. एक दोन तीन चार, चार थरांवरती ते चक्री. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जोरदार. अरे बोल बजरंग.
बली की जय.
चला एलेक्स, जण बघताय तुला, तू एवढी वर गेली, खाली सगळे गोल गोल फिरले. तुझं नाव सांग पहिले, सगळ्यांना नाव सांग. एवढे सगळे जण आहेत बघ, किती जण तुला बघतायत, नाव सांग सगळ्यांना.
विवेका.
काय नाव आहे?
विवेका.
इवे का दिवे का? वरती जेव्हा तू जाते ती हंडी दिसते, फोडायची तुला? हंडी फोडायची बघ किती जण फोडायला आले आहेत एवढे सगळे. कोण कोण हंडी फोडायला आले बघ, किती जणांनी हात वरती केला बघ. त्यांना द्यायची का तू फोडशील?
येला.
तू फोडशील, त्यांना द्यायची तर तुला नको. बघा तिचं मन मोठं आहे, चला हरकत नाही. चार एक दोन तीन चार, पाचवा गोविंदा वर गेलाय. सहा, सातवा गोविंदा देखील वर आहे. टाळ्या वाजत ठेवा, टाळ्या वाजवा. चला सगळ्यांनी. क्या बात आहे. सात थराचा वेटिंग झाली आहे. वीस वीस सेकंद फक्त, सगळं झालंय. वीस सेकंद थांबायचंय आणि राहिलाय उभा. क्या बात आहे. विक्रमी सात थरांचा प्रयत्न आदर्श गोविंदा पथकाचा. सगळं झालंय. वीस सेकंद, वीस सेकंद वेटिंग करा. पंधरा सेकंदाची वेटिंग राहिली आहे. शेवटची दहा सेकंद वेटिंग करा. सगळं झालेलं आहे. थराचा प्रयत्न आहे. मागे तुम्ही पाहतायत तिथे मागे देखील पाच पाच थर लावले जात आहेत. क्या बात आहे.
महिलांना सपोर्ट करा.
एकत्र
ए बाकीच्या आजूबाजूला पत्राने सगळ्यांनी हात वरती करा. जवळ या, सर्वांनी जवळ या, त्या पथकाला सपोर्ट करा.
चला या, आपण पुढे यायचं सगळ्यांनी विनंती आहे. बघा चार ठिकाणी एकत्रितरित्या इथे, पाच ठिकाणी इथे मात्र आपण पाहतोय गोविंद पथक एकत्र आलेले आहेत. वरती आता बाळ गोविंद उभा राहिलाय, सलामी दिलेली आहे. एका गोविंद पथकाने दुसऱ्या गोविंद पथकाने देखील दिली आहे. तिसऱ्या गोविंद पथकाने देखील इथे सलामी दिली. महिला गोविंद पथकासाठी टाळ्या होऊन जाऊ दे एकदा. आणि मागे तुम्ही पाहतायत एकत्रित सर्व गोविंद पथकांनी इथे वेळेअभावी आपण हा निर्णय घेतलेला आहे. सर्व गोविंद पथकांना एकत्रित संधी दिलेली आहे. पुन्हा एकदा सर्व गोविंद पथकाचा हा सत्कार तुम्ही पाहताय. धन्यवाद दादा. दादांना विनंती असेल आमचे सर्वांचे लाडके महेश दादा.
भाई अंडीला येताना फुल मेकअप करून रे भाई. भाई अंडीला येताना का पोरी बघले ना काय माहित.
खर तर राजकीय, सामाजिक तथा सांस्कृतिक
आता आमचा गोविंदा फुल खुश आहे, बघू शकता तुम्ही काय. कदा कडक उभा राहशील ना आज, पक्की मजा कर.
चला, ज्यांची नावं घेतली जातील अशाच गोविंदा पथकाने या ठिकाणी आपला मानवी मनोरा या ठिकाणी.
हा कसा उभा राहशील
करतोय.
भाई? पोरांचं जल्लोष बघू शकता, पोरांच्या तोंडा खुशी बघू शकता.
आई साहेबांना देखील आम्ही विनंती करतो आपण देखील विराजमान व्हा आमच्या अतिथी मंचावर.
ए पोरांच्या तोंडा खुशी बघू शकता भाई. नुसतं एकदम कडक साथ लावला जाते,
आणि दादा या आपण प्रथमतः आपण आपल्या
आई साहेब, आई साहेब गोविंदा पथक.
कडक साथ. आमचे गोविंदा बघा भाई फुल खुशी आज दिसतंय.
आई साहेब गोविंदा पथकाला प्रथमतः आपण इथे सन्मानित करूयात.
आज ना दात बघ
थांबा महिला गोविंदा पथक एक मिनिट थांबा फक्त. इथून कोणतंच नाव नाहीये, तिथे मागे आहेत नावं, तिथून येतील तेव्हा आम्ही अनाऊन्स करू.
भाई. आमचा अनिकेत भाई नवीन ब्लॉगर आहे, तर त्याच्या बघा सपोर्ट करा भाईला.
इथून कोणतंच नाव घेतलं जाणार नाही.
आजच एक व्हिडिओ टाकले तर भाईच्या चॅनलला जाऊन सपोर्ट करा आणि ती व्हिडिओ नक्कीच बघा, शेअर करा मस्तपैकी आणि हंडी एन्जॉय करा मस्त आज.
आमच्या सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा मी विनंती करेन की आपण मंचावरती.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया वीर का बाका संभाल तेरी गगरी रे, ओ आया बीरज का बाका संभाल तेरी गगरी रे. श्री कृष्णाची पोर लावा थरावर थर, श्री कृष्णाची पोर लावा थरावर थर, आज हम लोग हंडी फोड़ेगा साला, बंदा है ये बजरंग बली वाला. अरे आला रे आला रे आला आमचा गोविंदा पथक आला, अरे आला रे आला रे.
फुल कॉन्फिडन्स मध्ये उठा का एकदम कडक मध्ये, ताट एकदम कडक कडक सात लागलं पाहिजे, कडक सात लावायचंच नाही उतरावायचं पण.
चला आमच्या एसकेटी ग्रुप महाराष्ट्र राज्य सर्वांच्या बांका असतील, आमचे अक्षदादा असतील, आमचे संकेतदादा असतील, सर्वांना विनंती करेन की आपण यायचं.
भाई आता कडक सात लावतो, याच्यानंतर आमचा नंबर आहे.
आपला इथे शुभ सन्मान केला जाईल. व्यासपीठ समोरून थोडं खाली करा.
तर चला आम्ही आता वॉर्मअप करतो मस्त कडक मध्ये थोडासा, मग लावू तर चला.
आमचे सगळे मंडळाचे सदस्य, एमडी ग्रुपचे सदस्य सगळ्यांनी थोडा गोविंदा पथक
तर मित्रांनो आता सात तर लावायचे. पोरांची गडबड बघा, गडबड बघा, हे बघा पोरांची फुल गडबड, हे बघा.
जय मल्हार दोन्ही डोंबिवली
तर आता सात तर लावायला जायचं, तर बघा नंतर मस्त कसं सात लावतो आम्ही एकदम कडक मध्ये बघा.
महिला गोविंदा पथक
चला
एकाने या फक्त एकाने जरा पाठवा, एकाला प्रशिक्षक कोच पाठवा.
कडक मध्ये उभा राहा भाई, कडक मध्ये कडक सात लावायचं भाई, कडक.
हा सहा लावा तुम्ही, एकाला पाठवा जरा.
अनिकेत उधर खडा उधर. हा चला चला भाई नंतर बघा.
दुसरा थर गेल्यामध्ये पॅकिंग देखील गेले. सातची सुरुवात. आणि बघा जो इथून गोविंदा पथक जाईल त्याचं ड्रॉ मध्ये नाव आलं, ते इथे नसले तर आम्ही कॉल मेसेज करणार नाही. पाच मिनिटांचा वेळ दिला जाईल, जर आले नाही तर चिठ्ठी दुसरी काढली जाईल. पाच मिनिटं पण नाही, दोनच मिनिटं, दोनदा कॉल दिला जाईल. त्यामुळे आता थर लावलेत किंवा नाही लावले, चिठ्ठीमध्ये नाव आहे तर जाऊ नका, बक्षीस मिळेल. चला मागे बघा, वसारवाल्यांची सात लागतायत. पॅकिंग झाली, दुसऱ्याची पॅकिंग झाली, मागे तिसरा चाललाय. वर करा हात, चला इथून समोरून या ना. वसारवाले थोडं लक्ष द्या तुम्ही, कोच कोण आहे मागे, सगळ्यांना बोलवा जवळ. अरे सांगूनच कळत नाही. चला मागे कोणता गोविंदा पथक आहे, चला सगळे आपलेच आहेत. इथून या, चला या डाव्या बाजूने या इकडून. चला मागचे लागतील, वेटिंग करायचे लागतील. एक दोन तीन चार, पाचवा गेल्यावर आता सहावा चाललाय. सगळं झालंय. वसारवाले वेटिंग करायचे, फक्त फक्त तीस सेकंद वेटिंग करायचे. हा झालंय, चला झाले, चला हा या, चला बाहेर काढा.
एक
काही लागलं नाही कोणाला, बाहेर घ्या आरामात.
सात थरांचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो, आपण प्रत्येकाने सहकार्य करायचं आहे प्लीज. एमडी ग्रुप बालाजी चोर दहीहंडी उत्सव या ठिकाणी चालू आहे. वर्ष दुसरं, अगदी अंतिम टप्प्यात आपण या ठिकाणी आहोत. दोन ते तीन पथकाला या ठिकाणी सात थरांची सलामी देण्यासाठी आपण चान्स देणार आहोत. यानंतर कोणालाही या ठिकाणी चान्स मिळणार नाहीये.
चला मागचे पुढे या.
एक, दोन, तीन, चार,
सात सात ज्यांनी लावले ते मध्ये या.
पाचवा प्रयत्न चालू आहे.
चला, ज्यांनी सात यापूर्वी लावले त्यांनी मध्ये या.
चला, काही सेकंद बाकी आहेत, आरामात लक्षात घ्या.
सगळं झालंय का? सगळं झालंय बघा, दोन मिनिटाची वेटिंग राहिली आता.
यस, एक दोन तीन चार प्रॉपर झालेले आहेत. पाचव्या थराचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. पाच सहा सात.
त्या बाते लागले बघा तिकडे मागे. वसारवाल्यांचे सात लागतात बघा. हा चला लागले, चला लागले. अरा उभा आता झाले, वीस सेकंद थांबायचे वसारवाले. गावदेवी मातेचं नाव घ्या, चला लागले. क्या बात आहे, खेचा बाहेर.
वा, क्या बात है, क्या बात है.
मित्रांनो आता आमचं सात तर लागलं. पहिल्या टाइम पडलो, काय विषय नाही. दुसऱ्या टाइम चढलो, टाइम झाला पण तरी पण कडक लावलं पोराई. पोरांची जिद्द होती म्हणून लागलं. हे बघा पोरांची खुशी बघू शकता. हे बघा हे पोरांची खुशी.
साई सारथीवाले चला
पोरा फुल जल्लोष.
चला, साई सारथीवाले, आपण वेळ नाही सोन्या, टाइम नाही.
पोराई लावून दाखवलं, पोरांची जिद्द होती, पोराई लावून दाखवलं.
अरे हार्नेस का हलवताय तिकडे?
पडलो, काय विषय नाही.
त्यांच्या आजूबाजूला कोणी लावू नका, सेफ्टी वर्कर.
सात तर ट्राय केले, सात तर लागले, पण उतरवले नाही, थोडा दुःख होतं पण लावले, काय विषय नाही.
प्रज्वल प्रतिष्ठान बदलापूरवाले आरती,
चला आपलं सात तर लागलं, तुला कसं वाटतं?
चला घ्या, सेफ्टी बेल्ट काढून घ्या.
एकदम छान का? मजा आली ना? पडलो पण काही टेन्शन नाही, घाबरायचं नाही. गावदेवाईचं नाव घ्यायचा आणि राहायचा उभा, डायरेक्ट किसना बनाचा. निघत कसा बनला तसा डायरेक्ट हातवरती करायचं एकदम कडक मध्ये. भाई खुशी बघा त्याची, हसू बघा आता.
चला, आरके सहाचं बक्षीस दिलंय,
हे बघा, हे बघा, हिला आठ थरानं चढवायची, आठ थरानं, आठ थरानं हिला चढवायची.
चला बाकीचे चोळेगाव, वेळ वेळ नाही आपल्याकडे, लक्षात घ्या, वेळेचं बंधन आहे.
तिची इच्छा आठ थरानं चढवायची, तिला चार एक्के आहे ते असं नाही, तीन लावायचं ते याला, चार लावायचं ते लिहिला.
चला आता सिंगलच मिळणार प्रत्येकाला. चोळेगाव आदर्श सिंगल, अजिबात नाही, लेट आलं तर आहे.
भाई एवढे दिवस प्रॅक्टिस केले तर तिला चढू आणि आम्ही सक्सेस करून दाखवू, म्हणजे दाखवू.
चला चोळेगाव तुम्ही चला पुढे.
आठ सोळा तारखेला सक्सेस होतील म्हणजे होतील. चला हे आमचे कोच साहेब आहेत, दुसरे कोच साहेब, आणि हे आमचे टीव्हीवाले.
लक्षात असू द्या, लेट येऊ.
तर नाना आज आपले सात थर लागले, उतरले नाही, पण कसं वाटतं तुम्हाला? काय चुकी झाली म्हणजे?
मस्त आनंद झाला, कडक झाले. आपली तिरी मजबूत करायला लागेल जरा, तिरी सीडी मागची होईल मग.
थोडीफार चुकी झाली पण काय नाही.
चोरी झाली म्हणजे मस्त कडक लागले. या अपेक्षा.
मला तू काय बोलशील?
लक्षात असू द्या, महाराष्ट्र शासनाचे काही नियम आहेत, वेळेबद्दल प्रत्येकाला माहिती आहे.
मला काय आनंद झाला खूप. कोच साहेब आपले आले पाठीना, तर मला खूप आनंद झाला. हे चौरास समय झाली.
दहा साडे दहा पर्यंत ठीक आहे, परंतु त्याच्यापेक्षा जास्त वेळ होत असेल तर कुठेतरी आयोजकांना त्याचा भूमिका भोगावा लागेल.
भाई सात लागले आपले, पण थोडा दुःख पण आहे आणि आनंद पण आहे. तर मित्रांनो आता आपल्या आगरी सलमान खानला भेटायला चाललो आम्ही.
तुम्ही ऐकता का? तुम्ही ऐकता का? आता तुम्ही जर लावले तर मागे अजून पन्नास जण आहेत.
हे बघा, हे बघा, हा आपला आगरी सलमान खान.
एका बाजूला थांबा, तुम्हाला लावण्याची संधी मिळेल म्हणजे मिळेल.
चला वरती जाऊ आपण, त्याला भेटू आगरी सलमान खानला. हे आपले फॅन्स लोक आहेत भाई, हे बघा, हे आपले फॅन्स लोक आहेत कडकमध्ये. तर चला हे बाउन्सर बघू शकता भाई, बॉडी बघा भाईची बॉडी बघा, या भाईची बॉडी आ शपथ भाई, आपल्याला पण अशीच बॉडी बनवायची कडक मध्ये.
कसाला तिसाई माऊलीचं गाणे तयार ठेवा. एलेक्स आई माझी तिसाई लोडिंग करून ठेवा. चला आज चला घ्या साई सारथीवाले.
चोळेगाव, चोळेगाव कुठं? आरणे चोळेगाव.
भाई बॉडी बघा, बॉडी बघा भाईची.
थोडा तुमच्या सक्ती तिकडे घ्या आणि लगेच यानंतर प्रयत्न करायचा आहे.
भाई प्रॉपर बाउन्सर वाटतं, प्रॉपर एकदम कडक.
कोणी गावदेवी चोळेगाव का?
भाई सगळे लाईनीला लाईनीला लाईनीला
आपण चला आरणे
हा, आम्ही तळेगाव
काय नाही नाना भाई.
आरके वाले तुम्ही पण थांबा.
भाई बघा कसं कडक ना एकदम. या बघा,
आणि प्रज्वल प्रतिष्ठान बदलापूर येत आहेत का?
हा ते पण असेल.
ओके, चला आरके वाले थांबा थोडं.
भाई कडक मध्ये भाई नाद नाही करता यांचा.
हा तिथेच थांबा.
ये भाई बायसप बायसप दाखव, बायसप दाखव.
चला हे टाक सोळेगाव, ठाकुर्ली सोळेगाव.
हा ले ले कडक कडक भाई.
हा बोला साई सारथीवाले, हा बंद आहे, चला घ्या.
बाउन्सरांची खुशी बघू शकता कडक. चला
हा घ्या,
बॉडी सोबत दाढी पण कडक आहे भाऊ.
आपण वरती जाऊ. आणि आमचा आगरी दादू, सॉरी आपला आगरी सलमान खान. हे बघा आमचे कोच, कोच यांचे बाच्चे आहेत ते. हे बघा फुल जल्लोष कडक मध्ये.
ना आपल्या टॉपचा डायरेक्ट सेलिब्रिटी सलमान भाई आपला आगरी
भाई डान्सर कडक हा का भाई, एकदम डेंजर.
चला मागे हात वर
भाई
सलमान खान आपला
करा सगळ्यांनी.
हात मिलो
बघा तुमचा सपोर्ट नाही मग वरचा गोविंदा कसा जाणार?
भाई, नाद नाही करायचा भाई, डान्स एकदम डेंजर करत.
हात वर करा ना दादांनो, चला ना या ना.
आला एकदम कसं वाटतं दादा इथं आले तर कसं वाटतं तुला?
चला मागे ओमसाईवाले हे पण आपलेच आहेत, तुम्ही पण आपलेच आहात, ते आपलेच मित्र आहेत, लहानपणापासून आपण एकत्र आहोत.
एक डान्स दाखव तोरूचा, तोरूची झलक दाखव नाही भाई आपल्यासाठी नाही, आपल्यासाठी तोरूची,
चला या, तुम्ही साथ लावले ते पण साथ लावले, तुमच्यासाठी आनंद आहे. चला या सोळेगाववाले,
ए चल नंतर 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 खाली ये, चल नंतर खाली ये.
आपल्यासाठी तोरूची झलक. चला मित्रांनो आपण खाली जाऊ, आपल्यासाठी नंतर व्हिडिओ दाखवतो.
चला ना पुढे या ना, चला हात वर करा सगळ्यांनी. त्या मागे कमरेवर का हात ठेवायचे प्रत्येकाला.
चला हे आमचे कोच साहेब, हे बघा.
चला
तर नाना आज सात तर लागले आपले, पण पडले ते काय चुकी झाली ते नक्की सांगा तुम्ही.
मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुम्ही खरोखर चांगल्या प्रकारे थरला होता ना, अशातला भाग नाही. जे आपल्या सरावाला लागत होते ना ते थरात लागले नाही. मला त्याच्यात काय मजा नाही वाटली, कारण कसं आहे थोडीशी गडबड झाली, कारण काही मुलं आपली इथे उपस्थित नाही आहेत, त्याच्यामुळे आपला प्रॉब्लेम झालाय. मी नक्की सांगतो शंभर टक्के अशा आजचा आजचा स्वप्न आहे आपला, आजचा स्वप्न तर यावर्षी शंभर टक्के पूर्ण करणार, म्हणजे शंभर टक्के पूर्ण करणार.
चला लक्षात असू द्या, लवकर लवकर घ्या, वेळेचं बंधन आहे मित्रांनो. बरोबर अकरा वाजून दहा मिनिटं होत आहेत.
तुम्ही शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करा बस.
लक्षात असू द्या, एक ते दोन मंडळ पथक या ठिकाणी राहिलेले आहेत. विशेष सहकार्य करायचं आहे, कॉपरेट करा प्रत्येकाने.
पोरांचा असा जल्लोष राहील अशाच स्थितीमध्ये. आठ सात लागले तर अंडीच्या दिवशी आठ नक्कीच लागतील, म्हणजे नक्कीच लागतील.
हे लावून घ्या. आणखी यानंतर चोळेगाव आपण रेडी राहायचं.
चला तर आमचा आगरी सलमान खान बघू शकता तुम्ही. या बघा आपला भाई डान्स एकदम कडक करतोय. आमचे कोच साहेब आहे, त्यांचा भाचाच येतो एकदम.
वन साइड नाचता, वन साइड डान्स पण झाला
दादा ते आम्हाला काय माहित नाही, आम्हाला डान्स पाहिजे.
थोडासा ठुमका असा, असा थोडासा हलव ना,
थोडासा एक ठुमका तर दाखव. आता निघत बोलला तू, आता दाखव नाही, असं नाही, एकदम पोरं नाचतील.
अरे गाणं तर लागलं पाहिजे ना.
आम्ही बोलतो ना,
मी बोलतो की ना, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने केलं.
नाच नाच दादा, आमची फरमाईश पुरी कर.
ए दादा थोडासा आपल्या एक विनंतीला मान ठेवून थोडासा नाच ना, थोडासा असं असं तरी नाच, नाच नाचतो तसं
भावाला फक्त माझ्या सबस्क्राईब करा, आपले सबस्क्राईब वाढले पाहिजे, लवकर पैसे चालू आले पाहिजे.
नक्कीच. आता वा वा, नक्कीच नक्की तुझा आशीर्वाद
आपल्या आगरी माणसाला पुढे न्या जरा, असा बोल.
बाबा जय एकविरा, जय आगरी, जय कोहली.
आपल्या दहीहंडीला
पन्याच्या
भावा भावाला फॉलो
गोविंदाच्या दिवशी पण इतकी गर्दी आता चोर हंडीची
हल्दीला सगळ्यांना बोलव, सगळे येतील.
सगळे येतील, सगळे येतील.
गर्दी सांभाळता सांभाळता येत नाहीये.
भावा माझ्या फॉलो भावाला फॉलो करा, सबस्क्राईब करा, इंस्टाला फॉलो करा ना, युट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा ना, पैसे वाढवा
चला चोळेगाव
आणि आपल्या आगरी माणसाला पुढे न्या, पाठी नका आणू, पुढे न्या.
पुढे नाही.
चला तर मित्रांनो आठ ठर लागायला लावले, बघू शकता.
लागतंय लागतंय ओम साई
शिडीवाला बघ, कडक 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 लागतील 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 तर लागतील तर आठ तर लागतील. पडले.
क्या बात आहे, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे, टाळ्या बिलकुल पण थांबायच्या नाही.
साडेसात साडेसात साडेसात. गोविंदा बघा, गोविंदा बघा, गोविंदा बघा,
वा भाई वा, काय तो धाडस आहे. आदर्श गोविंदा पथक.
कडक लागले एकदम कडक मध्ये साडेसात लागले.
माझे एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या वर्षी सुद्धा हंडीचा मान आदर्श गोविंदा पथकाला देण्यात आलेला आहे आणि या छोट्या गोविंदा पथकाला या
मित्रांनो, आता आपले कल्याण पूर्वचे आदर्श गोविंदा पथक आता त्यांना हंडीचा मान भेटला आणि त्याही आता साडेसात थर लागले. थोडा पाच सेकंद कल काढले असती त्यांचे आठ थर सक्सेस झाले असते, पण काय विषय नाही, त्यांचे फुल पोरं भावूक झाले. साडे साडेसात थर लागले एकदम. तरी पण दादांचा कसा हे बघा, दादांची खुशी बघा आणि सगळे पोरं एकदम त्यांचे भावूक झाले. दादा कसं काय बोलाल तुम्ही?
दादा, आम्ही गेले दोन महिन्यापासून प्रॅक्टिस करतो या या क्षणाची. आम्ही गेल्या वर्षी पण आम्ही ट्राय करत होतो, पण काही कारणास्तव आम्ही कुठल्या ठिकाणी ट्राय केले नाही, का कोणाला दुखापत होऊ नये. आमच्या मंडळामधले अध्यक्ष वगैरे जे आहेत त्यांचं एकच मत आहे की आपली पोरं वरती जशी जातात तशीच खाली उतरली पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही काही कारणास्तव मागच्या वर्षी आम्ही नाही ट्राय केलं, पण यावर्षी आम्ही त्या याच्यामध्ये आम्ही ते ट्राय करायला गेलो आणि ते आमचं कुठेतरी स्वप्न आता पूर्ण झालं. आम्ही साडेसात थर लावलेले.
नक्कीच होईल दादा, नक्कीच होईल. तुमचा आठ थर नक्कीच लागतील तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी. खूप खूप शुभेच्छा. हे बघ, बघू शकता तुम्ही सगळ्यांचा जल्लोष बघू शकता दादा,
वसारवाल्या गोविंद पथकाला पण आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत, त्यांचंही स्वप्न पूर्ण.
बघू सगळे पोरांचे बघू शकता खुशी. या दादा जल्लोष तर बघू शकता, दादा पूर्ण एकदम तगडाकडे एकदम बेसचा बघू शकता कसा कडक एकदम बेस भाई. बेसला अशा असलं कान आठ लागणार दादा तुमचं एकदम कडक. यो बघा, ये बेसला कडक मध्ये एकदम. त्यांचं पुढच्या तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे बघा भाई, खुशी बघू शकता सगळ्यांची, भाई खुशी बघू शकता, भाई बेसवाल्यांना बघू शकता, भाई सगळे तगडे गाडे आहेत. फुल खुशी आहे बघा भाई, सगळ्यांना फुल खुशी आहे बघा. यो भाई त्यांचा मेन बाबू कसा उभा राहशील तो, कसा उभा राहत, कसा दे ना आवाज, कसं किती लावायचं तुम्हाला, मग कसा इथं आवाज येत होता, आता आवाज दे ना जोरान, कसा बोल बोल बोल, घाबरू नको बोल.
कडक बाई, पोरांचा यो जल्लोष बघून आदर्श एकदम बाई कडक त्यांचा जल्लोष बाई, त्यांची खुशी बघू शकता. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. चला तर मित्रांनो, आता आदर्श गोविंदा पथक कल्याण यांना अंडीचा मान भेटलेला आहे. तर आता हे बघा अंडी फोडायला लावल्या, मानाची अंडी, मानाची अंडी फोडायला लावले. तर मित्रांनो आता अंडी पहिला मान भेटले, पहिला मान चिठ्ठीमध्ये आमचं नाव निघले, तर मोठी ट्रॉफी भेटेल आम्हाला ही कडक मध्ये एकदम भेटली, कडक मध्ये कडक मोठी कडक सात लागले ना, कडक सात. ए मंत्र मारले चिठ्ठी बोललो ना. मित्रांनो मान अंडीचा भेटलेला दुसऱ्या नंबरचा. या या बघा बाय, फुल खुशी. ट्रॉफी बघा, ट्रॉफी बघा, ट्रॉफी बघा, एकदम आकर्षक ट्रॉफी, एकदम कडक बाय, एकदम फुल कडक मध्ये. चला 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 कडक. ए पोरांची खुशी बघू शकता, ट्रॉफी भेटली ना मोठी कडक. या बघा बाबा बघा कडक कडक कडक. ए या या
दरवर्षी प्रमाणे यंदा बी गुलाल घेतले आम्ही.
लांब लांब या बघा या बघा या बघा. ए कडक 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 सात. या बाय या बघा कडक मस्त एकदम कडक मध्ये ट्रॉफी भेटलेली आहे. पोरा पोरांचा जल्लोष बघू शकतो एकदम. इथं
जास्त अजून जोरात
नाही बस आजच्या इतकाच. चला बघा नंतर.
आदर्श गाणं वाजवायचं आणि कार्यक्रमाची
गावदेवी माते की बोल बजरंग
आदर्श गोविंदा पथकाचा शुभेच्छा आणि कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे.
तर मित्रांनो, आता आमचे सात थर लागले, ट्रॉफी बी भेटली मस्त कडकमध्ये. तर पोरांची थोडी चुकी पण झाली, काय प्रॉब्लेम नाही, पण लागले. तर तर कसं वाटतं तुला आपले सात थर लागले?
सात थर लागले याचा आनंद पण आहे, पण अं, थर पडले त्याचा थोडा जरा जास्त प्रॉब्लेम झाला. माझ्याकडून पण भरपूर चुका झाल्यात, शिडीवाल्यांकडून थोडी चुका झाल्या, पण हंडीपर्यंत आम्ही तो सुधारण्याचा प्रयत्न करू आणि आमचा बेस्ट देण्याचा प्रयत्न करू.
काय नाही भावा, आपण आणि मित्रांनो, सात थर लावले आणि आता आठ थर लावण्याचा प्रयत्न असेल म्हणजे असेल, तर अंडीच्या दिवशी बघा डायरेक्ट. मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी. मस्त बघ कसं टेम्पोन बसल्या या बघा. प्रथम पारितोषिक या आमचा गोविंदा कसा खुश हो. मित्रांनो, आज फुल जल्लोष झाला. चला, टाटा, बाय बाय. तर मित्रांनो, मस्त थर लागले, थोडं उतरताना उतरताना म्हणजे सलामी दिली आणि पडले. काय विषय नाही, चुकी होतात थोड्याफार झाल्यास, ते सुधरवण्याचा प्रयत्न करू आम्ही नक्कीच. आणि अंडीच्या दिवशी एकदम कडक थर लावू आणि उतरवू पण. तर ब्लॉग इथंच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.